याच्यामध्ये
अधिकाऱ्यांचा आणि ठेकेदारांचा विकास, त्याच्यातून त्याचा काम कसंही झालं तरी अधिकारी बिल पास करते ते.
आहे का?
गोल गोल मार.
सगळीकडे भ्रष्टाचारच चालू झाला इकडे आता तर. पर्यटनच्या नावानं सुद्धा भ्रष्टाचार आणि टक्केवारीच वाढ वाढत चाललेली आहे.
पहिल्याच पावसात कोयनानगर बस स्थानक बनले पाण्याचे तळे. ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमतामुळे बस स्थानकाची दुरावस्था, नागरिकांचा आरोप. पर्यटनाच्या नुसत्या गप्पा मारत बसलंय शासन. कोयनानगर बस स्थानक पर्यटनाचे मुख्य केंद्र असून या ठिकाणी पर्यटक आणि प्रवासी येत असतात. बसस्थानकाचा अंदाज बांधून अनेक पर्यटक परत जाताना दिसतात. पर्यटन बोलून विकासाचा बोलबाला करून अधिकारी व ठेकेदार खातायत मलिदा, असा नागरिकांचा आरोप.
बरेच वर्ष तुम्ही या ठिकाणी आपला व्यवसाय करताय आणि या कोयना विभाग कोयना बस स्थानकाची जी अवस्था बघताय दरवर्षी याच पद्धतीने असते. काम केलं जातं, निकृष्ट दर्जाचं काम होतं का या ठिकाणी?
अगदी योग्य. नेतृत्व म्हणजे दोन वर्ष झाली नाहीत अजून पूर्ण हे काम झालं त्याला. करणारे ठेकेदार पण आमचे हेच संबंधित सगळं हे पण काय ह्याच्या पाठीमागं वीस वर्ष झालं होतं तरी पण ते डांबरीकरण निघालं नव्हतं. आता दोन वर्ष टिकत नाही. त्याच्यात सुद्धा लोक मग लॉकडाऊनमुळं ते इकडं एस टी ती वाहतूक बंदच होती. एस टीच्या संपामुळं वाहतूक बंद होती. ह्या काळातच हे डांबरीकरण झालं आणि गेल्या वर्षापासून हे खड्डे आहेतच त्याचे आहेत.
आता सध्या सध्या परिस्थिती अशी आहे, तुम्ही अनेक वर्ष या ठिकाणी धंदा करताय, पर्यटनामुळे शंभर टक्के या ठिकाणी व्यवसाय वाढला असता, मात्र पर्यटन हे असं पर्यटन दिसल्यामुळं या ठिकाणी पर्यटक येतात का?
पर्यटकाची गाडी आली तर धुळीचं लोट उठते स्टँडवर, कशाला पर्यटक थांबतोय?
त्यामुळं विकासाच्या गप्पा आहेत म्हणायचं आहे का नुसतं तुम्हाला?
नुसत्या निव्वळ गप्पा. हे ठेके ह्याच्यात ह्याच्यात सरकारला काय सांगायचं, ठेकेदारांचा सरकारचं दुर्लक्ष असल्यामुळं ठेकेदारांचा विकास, सर्वसामान्यांचा विकास काहीच नाही.
काय सांगाल सरकारला या माध्यमात? अधिकारी आणि ठेकेदारांचा याच्यामध्ये
अधिकाऱ्यांचा आणि ठेकेदारांचा विकास, त्याच्यातून त्याचा काम कसंही झालं तरी अधिकारी बिल पास करते ते.
व्यवसायावर काय फरक पड पडतोय का?
पडणारच की. व्यवसाय आमचा काय वीस वर्षापूर्वी होता त्यातला आता दहा पैशाचा व्यवसाय, दहा टक्के व्यवसाय नाही.
पर्यटनाच्या गप्पा होत आहेत आणि पर्यटनामुळे विकास होणार, व्यवसाय वाढणार, तसं काय दिसतंय का तुम्हाला?
काहीच काहीच नाही दिसत, नाही दिसत.
नाही दिसत. काय राज्यपाल भेट देणार आहेत कोयना नगरला?
एस टी स्टँडला देणार आहेत का?
काय झालंय? काय नाही काय
नाही, सर्व कर्मचारी नेऊन तिकडं चेंबरी ऑफिस साफ केली जाते, तर एस टी स्टँडला ही घाण कशी आहे ती बघा तुम्हीच. राज्यपालांनी शक्यतो एस टी स्टँडला भेट दिली तर आम्ही धन्यवाद मानू त्यांचं.
म्हणजे राज्यपाल येणार म्हणून चेंबरी आणि ते जिथं राहणार आहे त्या जे एकदम स्वच्छता व्यवस्थित केली जाते आणि या ठिकाणी खरोखर व्यवसाय वाढण्यासाठी जे करायला पाहिजे ते करता करण्यात येते का?
हो, एस टी स्टँडवरला कचरा बघा की आता तुम्ही घ्या देव कचरा घ्या, कसा एस टी स्टँड किती स्वच्छ आहे ते बघा.
कोयनानगर हे पर्यटन स्थळ आहे, तरी पण या कोयनानगर बस स्थानकाला क दर्जाचा स्थान भेटले. उलट याला अस्था अचं स्थान पाहिजे, पण क वर्गा वर्गाचं स्थान भेटलं. आणि पर्य बस स्थानक बघायला तर एक त प्रकारचं त पाण्याचं तळच साठलं आहे. हे जे बाथरूमची व्यवस्था बघितली तर बाथरूमचं काम गेल्या वर्षी झालं, ते पण निकृष्ट दर्जाचं, त्याचा वास बाहेर अजूनसुद्धा येतो स्टँडवर आणि कचरा तर भरपूर स्टँडवर प्र प्रमाणात असतो इथे.
पहिलाच पाऊस पडला आणि पहिल्याच पावसात कोयना बस स्थानक पाण्याचं तळ झाले. कसं काय काय काम केलं होतं का याच्यापूर्वी बस स्थानकाचं?
आहे दोन एक दोन वर्षापूर्वी तिथं डांबरीकरणाचं काम झालं होतं, ते पण निकृष्ट दर्जाचं झालं होतं आणि ते डांबर निघून जाऊन आता पाण्याचं तळं साठलं. ज्यावेळी पर्यटक ज्यावेळी पहिल्यांदा कोयनानगर मध्ये येतो बस स्थान स्थानकावर, तर तो बघतो तर तळच बघावं लागतं. म्हणजे पर्यटन तर राहिला साईडलाच, तळं बघूनच निघून जातो इथून.
तळ बघूनच निघून जा.
धरण बघायची गरज नाही.
भ्रष्टाचाराचा विषय काय आहे काय? भ्रष्टाचार होतोय शंभर टक्के ह्याच्यामध्ये.
आज सगळीकडे भ्रष्टाचारच चालू झाला इकडे आता तर. पर्यटनच्या नावानं नुसता भ्रष्टाचार आणि टक्केवारीच वाढ वाढत चाललेली आहे.
किती वर्ष झालं तुम्ही बिझनेस करताय? हा, नऊ वर्ष झाले.
नऊ वर्ष.
नऊ वर्षामध्ये बस स्थानकाची आता अवस्था एकदम खूप वाईट परिस्थिती आहे. नऊ वर्षात काय सुधारणा झालेली दिसते का या बस स्टँडवर?
काही काही नाही सुधारणा झाली.
खड्डे असेच,
असेच असेच उन्हाळा पावसाळा असेच खड्डे.
उन्हाळी पावसाळी असेच खड्डे.
हो,
आणि जरा बातमी केल्यानंतर होते का? आता उद्या जर झाला रोड तर काय, किती वर्षापूर्वी रोड झालेला? हा
ते लॉकडाऊनमध्येच काम केलं या ह्याचं प लॉकडाऊनमध्येच खराब झाला आहे.
हा आणि लॉकडाऊन मध्येच खराब झाला. मग अशा पद्धतीचं काम करते, तुम्हाला काय वाटते त्याबद्दल?
काय वाटणार आता होय?
अधिकारी, ठेकेदार हे चांगलं काम करतात?
ठेकेदार सगळे आपलीच माणसं की.
आपलीच माणसं आणि आपलीच माणसं आपल्या बरोबर असं करतात का?
हो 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 हो.
हे एवढा लाखोचा निधी येतो आणि व्यवसाय वाढावा म्हणून हे सगळं केलेलं जातं, तर व्यवसाय वाढतोय तुमचा?
कशाचा वाढतो व्यवसाय?
नाही वाढत?
नाही,
सगळं हेच आहे का, गोलमाल आहे का?
गोल गोल मारला.
बातमी दाखवल्यानंतर या ठिकाणी कामही केलं जाईल व याच खड्ड्यामध्ये दगड आणि माती टाकून या बसस्थानकामध्ये चिखलाचे साम्राज्य होईल असे व्यावसायिक या ठिकाणी बोलत होते. त्यामुळे जोपर्यंत अधिकारी यांची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत ठेकेदार यांची कमाई होतच राहणार व येथील पर्यटन व व्यावसायिक यांचे नुकसान होणार. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.